शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार संजय काका पाटील यांनी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. काल माजी मंत्री बच्चू कडू, माजी खासदार व शेतकरी नेते राजू शेट्टी, अजित नवले आदींच्या शिष्टमंडळाला संयुक्त कर्जमाफीचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. तथापि ही कर्जमाफी तीस जूनला होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कारण शेतकऱ्यांनी ज्या बँका, पतसंस्था, खाजगी सावकार यांच्याकडून गेल्या हंगामात शेतीच्या पेरणी आणि मशागतीसाठी जे मोठ्या प्रमाणात कर्ज उचलले आहे, त्यासाठी ही मंडळी एकतीस मार्चच्या दरम्यान त्यांच्या दारात येतील, कर्जाच्या पैशासाठी तगादा लावतील. त्यावेळी शेतकऱ्यांच्या घरादाराचा लिलाव करायला देखील ते मागेपुढे पाहणार नाहीत. त्यामुळे आज या शेतकऱ्यांनी ही कर्जमाफी एकतीस मार्चपूर्वी व्हावी अशी मागणी करत सरकारने सातबारा कोरा करावा यासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत आजच्या लाक्षणिक उपोषणात सहभाग घेतला. शेकड्याच्या संख्येने ही शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते. मे महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे. शेतात पिकलेले सर्व अन्नधान्य वाहून गेले आहे. जे वाचले त्याला व्यापारी कवडीमोल भावाने विकत घेत आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी मोडून पडलाय. त्याला आधार देणं आवश्यक आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना अद्याप सरकारकडून मदतही मिळालेली नाही, त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. अशावेळी सरकारने त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, असं मत माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. वास्तविक शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाबाबतचा अहवाल शासन स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समितीकडून लवकरात लवकर प्राप्त करून त्यावर मार्च दोन हजार सव्वीसच्या आधी कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली. जेणेकरून बँका, पतसंस्था, सोसायट्या यांचा कर्जवसुलीसाठी तगादा शेतकऱ्यांच्या मागे लागणार नाही. अशा सर्व मागण्या तात्काळ पूर्ण करण्याकरता शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. त्यापूर्वी तहसीलदार यांच्या हस्ते सरबत देऊन संजय काका पाटील व शेतकऱ्यांचे उपोषण सोडवण्यात आले. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील, प्रभाकर पाटील, चंद्रकांत कदम, प्रमोद शेंडगे, दिग्विजय पाटील, सुखदेव पाटील, गजानन कुल्लोळी, सुनील पाटील, विक्रम पाटील, सुनील जाधव, महादेव पाटील, नितीन पाटील, प्रभाकर पाटील, ईश्वर वनखंडे, नामदेव पाटील, संदीप पाटील, बाबासाहेब पाटील आदी मान्यवर व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मागं आठ दहा दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कुणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार सन्मान्य संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये संजय काकांनी तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून मार्च मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठनं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. दोनशे रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची, आणि कामगार जर कामाला आला तर त्याला पाचशे ते सहाशे रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे. आणि तुम्ही जे जून म्हणताय, उद्या मार्चमध्ये ह्या बँका, पतसंस्था, सोसायटी आमच्या नरड्यावर येऊन बसणार आहेत, आमची घरांचा निलाव होणार आहेत, एकशे एकच्या प्रक्रिया होणार आहेत. आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या तोंडानं समाजामध्ये फिरलं पाहिजे? साहेब आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक तर मार्च महिन्याच्या आत आमची संपूर्ण कर्जमाफी करा. त्याचबरोबर जरी काही पुढे टप्प्यात जात असेल तर आपण सर्व बँकांना, सोसायट्यांना, पतसंस्थांना, खाजगी सावकारांना सक्तपणानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण कळवावं की आपण कुणीही शेतकऱ्या दारामध्ये जाऊ नये, शेतकऱ्याला कसलाही एक रुपया तुम्ही कर्जाचा म्हणून मागू नये आणि शेतकऱ्याची हॅरेसमेंट करू नये. अन्यथा साहेब तुम्हाला आमचं सांगणं आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला विदर्भ मराठवाड्यात आमचे बांधव शेतकरी आत्महत्या करतायत, पण इतिहास घडेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आता शेतकरी पिचलेला आहे, कर्जामध्ये आहे, वीस वीस तीस तीस लाख रुपये त्या माणसांच्यावर कर्ज आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि याचं सर्व पातक मुख्यमंत्री म्हणून साहेब तुमच्यावर येईल. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर सातबारा कोरा करावा आणि या ठिकाणी वसुली थांबवावी. आणि खऱ्या अर्थाने मी माजी खासदार संजय काकांना शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. या जिल्ह्यामध्ये अखंडपणानं शेतकऱ्यांसाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून तुम्ही पुढे आलेला आहात. आम्ही सर्व शेतकरी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहू एवढ्या या निमित्तानं सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा एक वेळ कळकळीची विनंती करतो, साहेब आमचा सातबारा लवकरात लवकर कोरा करून द्या.